सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव. 16 जून, दरवर्षीच येणारा शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस. जशी एखाद्या नववधूची पहिल्यांदाच सासरी जाताना तिच्या मनामध्ये नवीन नात्यांची आनंदी आतुरताही असते, तर तितकीच माहेरच्या विरहाची अनामिक हुरहुरही जाणवते. सुरू असते तिच्या मनात सतत भविष्याच्या जबाबदारीचं, विचारांचं काहूर आणि भावनांची घालमेल. अशीच काहीशी अवस्था शिक्षकी जीवनातील या दिवसाची अनुभवायला मिळते. काही चिमुकली बालमनं पहिल्यांदाच या अथांग ज्ञानसागराच्या किनाऱ्यावर आपल्या भविष्याच्या पावलांची ठसे प्रथमच रेखाटणारी, तर काही अनुभव विश्वाची थोडकी शिदोरी घेऊन नवीन जिज्ञासेच्या वाटेनं नवीन वर्गाकडे वळणारी, काही नवीन पुस्तकांच्या अनामिक सुगंधांच्या ओढीनं लगबगीनं धाव घेणारी, तर काही अजूनही टणटण घंटेच्या आवाजाच्या प्रतीक्षेत गावकुशीत रेंगाळणारी. यातही काही मात्र अशीही रानपाखरं आपल्या आंतरमनाशी घट्ट नाळ जोडलेल्या आपल्या आवडत्या सरांची वा मॅडमची चाहूल कुठं लागते का याचा कानोसा घेणारी, निरागस तेवढीच अल्लड अन चंचल मने. अशा अनंत भावविश्वात रममाण होणाऱ्या आपल्या ज्ञानमंदिरात येणाऱ्या सर्व मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी पहिल्या दिवशी शिक्षकांसमवेत सर्व शाळा पहिल्या दिवशी सज्ज झाल्याचं पाहावयास मिळालं. कोपरगाव शहरातील विद्याप्रबोधिनी प्राथमिक शाळेत आज शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांच्या शाळा प्रवेश उत्सवाने करण्यात आली. विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प व पाठ्यपुस्तक देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. दुपारी मध्यान्ह भोजनात मुलांना गोड जेवणाची मेजवानी देण्यात आली. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अमोल चंदनशिवे सर, सदस्य श्री विशाल धारणगावकर, पोलीस कॉन्स्टेबल श्री रमेश झडे, निर्भीड न्यूजचे पत्रकार श्री yogesh dokhe आणि पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांमध्ये कहीं खुशी कहीं गम असेच काही चित्र दिसून येत होते. विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी welcome selfie point करण्यात आला होता. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी welcome selfie पॉईंटवर फोटो काढले, तर पहिल्यांदा शाळेत आलेल्या विद्यार्थ्यांनी रडून वर्ग दणाणून सोडले, तर अनेक विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्वागत केल्याचे पुस्तके खाऊ मिळाल्याचा आनंदही दिसून आला. कार्यक्रमास पालकवृंद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Nirbhid news, yogesh dokhe, Kopargaon.
आहे ना, मी आहे ना इथे. हा, तुझं नाव सांग मला एकदा, नाव सांग, मग आपण वर्गात जाऊ. नाव सांग. हा, नाव सांग. तनू.
गवळी.
गवळी कोणत्या तिकडे इकडे असेल. नाव आहे इथं बाहेर लिहिलेले. पण तो कुठे चालला?
हाँ? भाई के पास अभी नहीं जाने का. भाई कौन से क्लास में है? नहीं नहीं, वो बड़े क्लास.
रडायचं नाही, रडायचं नाही. चला हात काय सगळे टाळ्या, वर घ्या.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता: रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355. लग्नसराई, सस्नेह निमंत्रण. समस्त ग्राहक परिवार, चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ: HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज science Gautam and Sanjeevani commerce college, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.